नमस्कार. आज मी एका व्यवसायाच्या अशा काही एका मुद्द्यावरती बोलणार आहे की ज्याच्यामुळे आपल्याला कळतं की हा व्यवसाय इतका सक्सेसफुल, यशस्वीरित्या इतका मार्गक्रमण का करू शकला, प्रगतीपथावरती काय आहे. तर 2013-14ची गोष्ट आहे. मी त्यावेळेस पुणे ते मुंबई ट्रॅव्हल करायचो. माझ्या कामानिमित्त मी मुंबईला जायचो. मुंबईला माझं ऑफिस होतं, तिथं मी जॉब करायचो. आणि सॅटर्डे संडेला जेव्हा मला सुट्टी असायची तर मी तिथून पुण्याला माझ्या राहत्या घरी यायचो. आता त्यामध्ये पार्ट असा आहे, ह्याच्यामध्ये सांगण्याचा उद्देश असा आहे, ही घटना सांगण्यामागचा उद्देश हा आहे की पेन पॉईंट काय असतात, म्हणजे एखाद्या कस्टमरला, एखाद्या ग्राहकाला अडचणीच्या गोष्टी काय असतात एखादी सर्व्हिस मिळवताना. तर त्याच्यामध्ये पहिला मुद्दा जो पेन पॉईंट मी तुम्हाला मांडला की अडचणीच्या गोष्टी. पूर्वी कसं होतं की एखादा कस्टमर समजा पुण्याला उतरला, ऑब्व्हियसली त्याला जर का समजा दिवसा उतरला किंवा संध्याकाळी वगैरे उतरला, ह्यात काय अडचण नव्हती, कारण त्यावेळेस रिक्षावाले त्या स्टॉपला उपलब्ध असायचे. रिक्षावाले शेअर रिक्षा करून त्या त्या स्थळी त्या त्या ठिकाणी त्यांच्या शेअर रिक्षाचा जो जो मार्ग आहे त्याप्रमाणे त्या पॅसेंजरला ड्रॉप करायचे. आणि मी वाकडला उतरायचो. वाकडहून माझं घर हे साधारण एक 5 किलोमीटरच्या अंतरावरती होतं आणि मला दोनदा रिक्षा बदलायला लागायची. मी मुंबईहून जेव्हा मी माझं ऑफिस उरकून शुक्रवारी रात्री मी निघायचो 5-6 वाजता, 6 वाजता माझं ऑफिस संपायचं. तुर्भेला LP stop आहे नेरूळच्या इथं, लंडन प्रिन्सबर्ग कंपनी होती तिथं, आणि तिथून मला ट्रॅव्हल्स भेटायच्या. ट्रॅव्हल्सने मी जेव्हा वाकडला भूमकर चौकात उतरायचो तर मला खालच्या पॉईंटला आल्यानंतर शेअर रिक्षा मिळायच्या, बसेस मिळायच्या. तिथं इथपर्यंत ठीक आहे, इथपर्यंत सर्व्हिस कस्टमरला अडचण काही नाही आहे, ग्राहकाला अडचण काही नाही. तर ग्राहकाचा पेन पॉईंट म्हणजे अडचणीच्या गोष्टी किंवा की ज्याच्यावरती ह्या व्यवसायाचं गमक आहे. मी जे पुढे तुम्हाला सांगणार आहे की हा व्यवसाय इतक्या यशस्वीरित्या कसं काय, सॉरी, यशस्वीरित्या इतक्या कसं काय तो डेव्हलप झाला. <clears throat> म्हणजे पहा की तुम्हाला तुमचा जेव्हा व्यवसाय प्रमोट करायचा तर तुम्हाला हे माहिती पाहिजे की तुमच्या व्यवसायामध्ये काय अडचणी आहेत, म्हणजे कस्टमर पॉईंट ऑफ व्ह्यू, ग्राहकाच्या दृष्टीने तुम्हाला काय अडचणी आहेत आणि त्या तुम्ही कसं सॉल्व्ह करून देऊ शकता, तर तो या व्यवसायाचं यश ह्या त्या गोष्टीवरती अवलंबून आहे. मग ज्यावेळेस मला शुक्रवारी मी यायचो तर 6 ऑब्व्हियसली नवी मुंबईमधून पुण्यात यायला एक्सप्रेसवेने 2 तास लागतात जर का नॉनस्टॉप गाडी आली तर, आणि जर स्टॉप घेऊन आली तर 3 तास लागतात.
तर मी साधारण 9च्या आसपास उतरायचो, 9, 9:30ला उतरायचो. शेअर रिक्षाने शेअर रिक्षा मिळायची, बस मिळायची. शेअर रिक्षाचं तिकीट होतं 10 रुपयापर्यंत एका स्टॉपला आणि तिथून पुढं 20 रुपये. 20 रुपयामध्ये मी माझ्या घरी पोचायचो. इन केस मला जर फार उशीर झाला तर कधी रिलेटिव्स मला घ्यायला यायचे, पिकअप करायला यायचे. आता अडचण अशी होती की मी शक्यतो टाळायचो की घरच्यांना नको सांगायला एवढं रात्रीचं. समजा उशीर झाला, रात्रीचं 1 वाजला, रात्रीचे 2 वाजले, कधी कधी उशीर व्हायचा. कारण सुट्ट्यांच्या काळामध्ये, उन्हाळ्याच्या सुट्ट्यांच्या काळात, दिवाळी सुट्ट्यांच्या काळात ह्या ट्रॅव्हल्स फुल भरल्या असायच्या. आणि त्या LP stop, ज्यांना माहिती आहे, नेरूळचा स्टॉप आहे, तो ओव्हरब्रिज आहे. ओव्हरब्रिजवरनं गाड्या जायच्या, गाडी फुल भरली असल्यामुळे ते खालून यायची नाही स्टॉपला आणि गाड्या मिळायच्या नाही आणि ज्या मिळायच्या त्या फार रेंट कायच्या काय सांगायच्या. तर मी ज्यावेळेस कधी कधी 1 वाजता रात्री वाकडला पोहोचलेलो आहे, तर मी त्यावेळेसचा किस्सा सांगतो की मी ज्यावेळेस गेलो तेव्हा मी स्टॉपवर थांबलो. स्टॉपवर आणखी दुसरं कोणी नव्हतं. रात्रीचं 1 वाजताचा ही वेळ होती, 1 वाजताची. आणि मी वाट पाहिली, रिक्षावाला एक होता तिथं, तर त्याला विचारलं की किती भाडं घ्याल, तर त्यांनी सांगितलं 250 रुपये. आता 250 रुपये नक्कीच त्याचंही बरोबर आहे, कारण नाईट शिफ्ट आहे. रात्रीच्या वेळी त्याला माझ्या व्यतिरिक्त दुसरं कोणी कस्टमर नव्हतं. तर मग मी ऑब्व्हियसली त्याला नाही म्हटलं, कारण 250 रुपये माझ्या दृष्टीने ज्या 5 किलोमीटरच्या अंतरासाठी खूप होते. मी काही फोर्स नाही केला. मग मी घरी प्रयत्न केला फोन लावायचा, पण कॉन्टॅक्ट होत नव्हता. मग मी असा विचार केला की आपल्यासोबत अजून कोणी येतं आहे का, कस्टमर येतं आहे का ते पाहूयात, आणि जेणेकरून आपण तिघं तीन झाले की तिघांनाही एकाच रूटवरती असं करत तो ड्रॉप करून जाईल, रिक्षावाला येईल, त्याचं भाडं मिळेल आणि आम्हालाही थोडंसं शेअरिंग होईल. तर ह्याच्यामध्ये आता इथपर्यंत घटना ठीक होती, त्याचं भाडंही ठीक आहे, त्यांनी आवाज सव्वा लावलेला नाही आहे. रात्रीच्या वेळी रिक्षावाले कोणी नसतात, तो रात्री जागून त्याचा उदरनिर्वाह करतोय. आता मला सांगा, याच्यामध्ये ओला आणि उबेर ज्यावेळेस आल्या, ऑब्व्हियसली एक असू द्या कुणी असू द्या, भाडं रिजनेबल यायला लागलं. आता ह्याच्यामध्ये झालं कसं की त्या घटनेमध्ये पुढची बाब सांगतो मी, की जी ग्राहकाला सगळ्यात वेदनादायी आहे. ऑब्व्हियसली दुसरा रिक्षावाला तिथं आला की जो त्या एरियातला नव्हता किंवा त्या स्पॉटचा नव्हता. तो रिक्षावाला आला आणि त्यांनी मला विचारलं की किती तुम्ही भाडं अफोर्ड करू शकता. मी सांगितलं ऑब्व्हियसली 250, मला 100-150 रुपये ठीक आहेत. मग थोडक्यात ते अडवून पाहिल्यासारखं होत होतं. तो ॲग्री झाला. ॲग्री झाल्यावरती अक्षरशः माझ्यासमोर मी जेव्हा त्या रिक्षात बसायला लागलो तर तो जुना जो रिक्षावाला होता त्यांनी 250 रुपये जे मला सांगितले होते, तर तो उतरला, तो त्याच्या रिक्षावाल्यापाशी गेला आणि त्याच्यावर भांडण करून त्याला मारलं.
मारलं आणि मला रिक्षातून खाली उतरवलं. ऑब्व्हियसली ठीक आहे, तो त्याच्या स्टॉपचा नव्हता, त्याच्या स्टॉपचं गिराईक हा दुसऱ्या स्टॉपचा माणूस घेऊन जात होता. त्यांच्यात वादावाद झाली, मारामारी झाली आणि मी आता म्हटलं वाट पाहण्याशिवाय आपल्याकडे दुसरा काही पर्याय नाही आहे, आपण वाट पाहूयात, घरच्यांशी काय कॉन्टॅक्ट होतो का पाहूयात. ह्याच कालावधीमध्ये मी आता की ठीक आहे, आता जाऊ द्या, आपल्याला दुसरा काय पर्याय नाही, आपण ही रिक्षा घेऊन जाऊयात. तर तेवढ्यात अजून दोन प्रवासी आले, आम्ही तिघं मिळून मग त्या रिक्षावाल्याला थोडंसं बार्गेनिंग केलं, थोडे कमी पैशात 200 रुपयात त्यांनी आम्हाला त्यावेळेस नेलं. मला यात सांगायचा मुद्दा काय आहे की रिक्षावाला चुकीचा आहे किंवा मी चुकीचा आहे असं नाही. तर व्यवसायामध्ये जेव्हा तुम्ही ग्राहकाचं अडचणीचे मुद्दे शोधता की ग्राहकांना अडचण कुठे आहे, कस्टमरला पेन पॉईंट काय आहेत, एखादी सर्व्हिस मिळण्यामध्ये पेन पॉईंट काय आहेत, हे जेव्हा ओला आणि उबेरनी शोधलं, आज रात्री तुम्ही कुठेही असा, तुम्ही ऑनलाईन रिक्षा बुक करता, तुम्हाला रिजनेबल भाड्यामध्ये तुम्हाला तुमच्या घरी पोचवलं जातं. व्यवसायाचं गमक हेच आहे, व्यवसायाला प्रगती मिळण्याचं कारण किंवा एखादा व्यवसाय यशस्वी होण्याचं कारण हेच आहे की तुम्हाला तुमच्या व्यवसायातले अडथळे कस्टमरच्या म्हणजे ग्राहकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यू पाहता आले पाहिजे, ग्राहकाच्या दृष्टीने, ग्राहकाच्या नजरेतून तुम्हाला पाहता आलं पाहिजे की ग्राहकांना अडचण काय आहे. तर ज्यावेळेस तुम्ही ह्या आपल्या व्यवसायाचा अभ्यास नीट कराल त्यावेळेस ऑब्व्हियसली तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात येतील. आता दुसरं असं आहे की ह्याच्यामध्ये फंड्सची फार गरज लागते की तुम्हाला एक मोठं मार्केट जेव्हा कॅप्चर, ओला आणि उबेर हे फार मोठ्या कंपन्या आहेत, फंड्सची गरज लागते आणि फंड्स तुम्ही मोठ्या ताकदीने जेव्हा उतराल तेव्हा तो पॅन इंडिया म्हणू शकतो आपण त्याला, तो व्यवसाय पॅन इंडिया होऊ शकतो. दुसरं आहे की मार्केटिंगची एक गरज आहे. मार्केटमध्ये येवले चहा ज्यावेळेस आला त्यावेळेस त्यांनी मार्केटमध्ये नीड क्रिएट केली ॲडव्हर्टायझिंगद्वारे, त्यांनी प्रश्न लोकांना कुतूहल निर्माण केलं, ॲडव्हर्टायझिंग बॅनर्स लागले होते त्यावेळेस. आजही बऱ्याचशा गोष्टी अशा होतात की व्यवसायामध्ये तुम्हाला कुतूहल निर्माण करावं लागतं तेव्हा तुम्ही तुमचा ब्रँड लॉन्च करू शकतो. तर आज तुम्ही कोणताही व्यवसाय करत असाल तर मला माझं सांगण्याचा एकच मुद्दा आहे की तुम्ही तुमच्या ग्राहकाच्या दृष्टीने त्याला काय अडचणी ह्या तुम्ही ज्यावेळेस जाणून घ्याल आणि त्याच्यावरती त्याला सोल्युशन द्याल तर तो कस्टमरही तुम्हाला तितक्याच ताकदीनं उभं करायला तुमच्या व्यवसायात उभं करायला मदत करतो. धन्यवाद.